मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गाव अद्यापही पाण्यासाठी टाहो फोडत आहे, असं मनोगत आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं.
आमदार प्रणिती शिंदे यांनी अधिवेशनात मंगळवेढा तालुक्यातील विविध गावच्या पाणी टंचाईकडे लक्ष वेधलं. अद्याप चोवीस गावं पाण्यापासून वंचित असून शासनाची घोषणा केवळ हवेतच विरली, प्रत्यक्षात कोणतीच कृती झाली नाही, असंही त्या म्हणाल्या.
सोलापूर सोलापूर जिल्ह्यामध्ये मंगळवेढा जो जो तालुका आहे तिकडे फक्त चोवीस चोवीस असे गाव आहे जे पाण्यापासून वंचित आहेत. तर त्यासाठी जी मंगळवेढा उपसा सिंचन योजना आहे त्याची मंजुरी मागच्या वेळेस उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी होते, त्याची मंजुरी त्यांनी जाहीर केली, पण अजूनही त्याला मंजुरी मिळाली नाही आहे. चोवीस गावं अत्यंत वाईट अवस्थेत ही ही त्या ठिकाणी गावं आहेत. ही जी योजना आहे म्हैसाळ योजना, त्याचा फक्त अकरा गावांना लाभ झाला, पण अजूनही चोवीस गावं ह्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेपासून वंचित आहेत. अनेकदा जेव्हा तिकडचे आमदार आता नाही आहेत ते हयातीत भालकेजी होते तेव्हा पण त्यांनी अनेक वेळा आवाज उचललेला, पण अजूनही तिकडची आमची गावं आणि गावात राहणारी सगळी लोकं ही पाण्यापासून वंचित आहेत आणि ह्या गरमीत तहानलेली आहेत.
दिवंगत नेते भारतनाना भालके यांनी केलेल्या पाठपुराव्याचं स्मरण सभागृहाला त्यांनी करून दिलं. आमदार प्रणिती शिंदे यांनी पाणी प्रश्नावर आज आवाज उठवला. केवळ घोषणा आणि आश्वासनांना मतदार कंटाळले आहेत, कृती शून्य आहे, असाही टोला त्यांनी लगावला.